आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या पुढाकारातून रुग्णास एक लाखाची मदत. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील नामदेव नगरातील रहिवासी शेख मुश्ताक शेख चांद या रुग्णास उपचारासाठी मोठा दिलासा मिळाला आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तब्बल एक लाख रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली. या मदतीचा धनादेश बोरी येथील प्रमुख भाजप कार्यकर्त्यांच्या हस्ते रुग्णास सुपूर्द करण्यात आला. या प्रसंगी बोरीतील भाजपचे कार्यकर्ते सतीश चौधरी, यशवंत चौधरी, पंडित घोलप, शेख शेरूभाई, शेख मतीन, शेख वसीम, भुरियाभाई, अशोक शिंपले, संभाजी चौधरी, ओमकार चौधरी, दिनकर चौधरी, मुसव्वीर पठाण, शेख मुर्तुजा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मदतीमुळे रुग्ण शेख मुश्ताक यांच्या कुटुंबियावरचा आर्थिक भार हलका झाला आहे. मदत मिळाल्यानंतर कुटुंबियांनी पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर तसंच भाजप कार्यकर्त्यांचे आभार मानले. नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या प्रशासकीय अधिकारीपदी डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांची निवड. सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, कला, नाट्य व शैक्षणिक क्षेत्रात तनमन धन लावून कार्य करणारे लोभस व्यक्तिमत्व, साने गुरुजीप्रमाणे मातृहृदयी असणारे माध्यमिक शिक्षक, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, वरिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापक, प्रोफेसर, प्राचार्य, सिनेट मेंबर, निवड समिती सदस्य, प्रत्यक्ष अध्यापनाचे बेचाळीस वर्ष कार्य करणारे, प्रदीर्घ अनुभव असणारे, सेवानिवृत्त संघाचे अध्यक्ष, योगासन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशा बऱ्याच जबाबदारी सांभाळणारे, प्रत्येक ठिकाणी आपल्या कार्याची छाप पाडणारे, प्रसिद्धीपासून दूर राहून इतरांना पुढे करणारे, कुशल नेतृत्व कौशल्याने योग्य व परिपूर्ण कार्य करून घेणारे आदरणीय प्राचार्य डॉक्टर शरद सोनाजीपंत कुलकर्णी सर यांची नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या प्रशासकीय अधिकारी पदावर निवड झाल्याबद्दल नूतन संस्थेच्या वतीने संस्था अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया यांच्या वतीने नवनियुक्त नूतन विद्यालय शिक्षण संस्था प्रशासकीय अधिकारी डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांचा सत्कार करण्यात आला.
विनोद बोराडे मित्र मंडळ तर्फे जगदंबा दर्शन यात्रेला भाविकांचा प्रतिसाद. शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त सेलू नगर पालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे मित्र मंडळाच्या वतीने मागील तेरा वर्षापासून महिलांसाठी राबविण्यात येत असलेल्या सामाजिक उपक्रम अंतर्गत मंठा येथील सिद्धपीठ रेणुका जगदंबा माता मोफत दर्शन प्रवास यात्रेचा आज तिसरा दिवस आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिला भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. सेलू शहरातील साईबाबा मंदिर परिसरात भागवताचार्य नंदकिशोर महाराज गोंदीकर व माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांच्या हस्ते विधिवत वाहन पूजनाने दर्शन यात्रेला रविवारी सुरुवात झाली. या प्रसंगी सेलू नगर पालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, साईराज बोराडे, राजेंद्र पवार, बाळू झमकडे, बालासाहेब सरकाडे, प्रतीक बोराडे, शंकर राऊत, सुनील घेवारे, शेख रौफ, गौतम धापसे, मनोहर गोडेगावकर यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. पंचक्रोशीतील मंठ्याची रेणुका जगदंबा माता भाविकांचे मोठे श्रद्धास्थान आहे. डोंगरावरील मूळ पुरातन मंदिरामध्ये तांदळा स्वरूपातील उत्तरमुखी देवी विलोभनीय आहे. तीन दिवस दर्शन यात्रा उपक्रम चालतो, असे संयोजक विनोदभाऊ बोराडे यांनी सांगितले. सेलूतील शेकडो महिला भाविक दरवर्षी यात्रेत सहभागी होतात. यात्रेनिमित्त मंठा येथे मंदिर पायथ्याला व सेलूती मित्रमंडळाने तात्पुरते विश्रांतीस्थळ उभारले आहे. चहापान व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, असे समन्वयक राजेंद्र पवार यांनी सांगितले. उपक्रमासाठी साईराज बोराडे मित्रमंडळासह विविध समित्यांचे स्वयंसेवक पुढाकार घेत आहे. तसेच आज मंठा शहरात संयोजक विनोदभाऊ बोराडे यांचे मंदिर कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. राज्यस्तरीय रील्स स्पर्धेत उत्कृष्ट अभिनेता म्हणून शेख राहिल सन्मानित. सेलू येथील सामाजिक कार्यकर्ते तथा शिक्षक शेख महमूद सर यांचा मुलगा शेख राहिल याला उत्कृष्ट अभिनेता म्हणून पोलीस अधीक्षक कार्यालय औरंगाबाद ग्रामीणतर्फे महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा औरंगाबादचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शेख राहिल औरंगाबाद येथील सायली चॅरिटेबल ट्रस्ट संचलित कॉलेज ऑफ होमिओपॅथी येथे वैद्यकीय पदवीचे शिक्षण घेत आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय औरंगाबाद ग्रामीणतर्फे आयोजित जनजागृती अभियान अंतर्गत राज्यस्तरीय सप्तरंग रील स्पर्धा अंमली पदार्थ व इतर व्यसनाचे दुष्परिणाम या विषयावर आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत विजयी स्पर्धकांना औरंगाबाद शहरातील Rukmini hall M G M campus येथे महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री व औरंगाबादचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते शेख राहिल यांना उत्कृष्ट अभिनेता म्हणून सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी औरंगाबादचे विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र वीरेंद्र मिश्रा, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्यासह आदींची उपस्थिती होती. शेख राहीलच्या या यशाबद्दल सायली चॅरिटेबल ट्रस्ट संचालित कॉलेज ऑफ होमिओपॅथीच्या प्राचार्या डॉक्टर उमा पी कुलकर्णीसह प्राध्यापकांनी अभिनंदन करून पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. या पुरस्काराबद्दल शेख राहीलचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. गोवा येथे स्पर्धेत परभणीचे खेळाडू करणार देशाचे प्रतिनिधित्व. ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिकचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक प्रदीप लटपटे यांच्या तालिमात तयार झालेले प्रज्वल अंबुरे, दिग्विजय पाते, आदित्य विभूते आणि प्रेम कुटे यांचा संघ गोवा येथे होणाऱ्या चौदाव्या एशियन ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक चॅम्पियनसाठी ज्युनियर गटात देशाचे प्रतिनिधित्व करणार. या संघाने प्रथम डेहराडून आणि नंतर नागपूर येथे झालेल्या निवड चाचणीत उत्कृष्ट कामगिरी करून भारतीय संघात स्थान मिळवले आहे. त्यांच्या या यशाबद्दल आज दिनांक तीस सप्टेंबर मंगळवार रोजी परभणी शहरातील अष्टभुजा देवी मंदिर संस्थानच्या वतीने पुष्पहार व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व चारही खेळाडूंना गोवा येथे होणाऱ्या जिम्नॅस्टिक चॅम्पियन स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मंदिर संस्थानचे अध्यक्ष माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, विठ्ठल शहाणे, शिवाजी विभूते, परभणी जिम्नॅस्टिक असोसिएशनचे अध्यक्ष उत्तम लटपटे, संदीप लटपटे, वेदांत मुंडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. अतिवृष्टीत बाधित शेतकरी व नागरिकांना मदत देण्याची मागणी. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने खरीप हंगामातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकरी वर्ग पूर्णपणे आर्थिक संकटात सापडला आहे. सध्या सणासुदीचे दिवस असल्यामुळे पावसामुळे शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली जाऊन उद्ध्वस्त झाली असून त्यांच्यावर कर्जाचा मोठा बोजा वाढला आहे. अशा बिकट परिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. तसेच याशिवाय शहरी व ग्रामीण भागात देखील लोकांच्या घरात पाणी शिरून प्रचंड प्रमाणात साहित्य, अन्नधान्य, घरगुती वस्तूंचे अतोनात नुकसान झाले आहे. ग्रामीण व शहरी अशा दोन्ही भागातील लोक आर्थिक व मानसिक संकटात सापडले आहे. त्यामुळे शासनाने तातडीने परभणी जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना व शहरी व ग्रामीण नागरिकांना त्वरित आर्थिक मदत, पुनर्वसन, पीक विमा, कर्जमाफी तसेच सर्वतोपरी मदत द्यावी अशी मागणी पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना आज दिनांक तीस सप्टेंबर मंगळवार रोजी निवेदनद्वारा करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर संघटनेचे जिल्हाध्यक्ष शेख सरफराज, मराठवाडा सचिव प्रमोद अंभुरे, प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, जिल्हा उपाध्यक्ष युनुस कच्ची यांच्यासह संघटनाचे पदाधिकारी व सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहे. पाच लाख रोकड असलेली बॅग हिसकावल्याचा बनाव करणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. पाच लाख दहा हजार रुपये आणि लॅपटॉप असलेली बॅग दोघांनी हिसकावली आहे, अशी माहिती युवकाने नवा मोंढा पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखत तत्काळ हालचाल केली. या सदर युवकाने बॅग हिसकावून नेल्याबाबत पोलिसांना खोटी माहिती दिल्याचे पुढे आले आहे. पोलीस यंत्रणेचा वेळ वाया घालविणे, खोटी माहिती देणे तसेच बॅग हिसकावल्याचा बनाव करणे तरुणाला महाग पडले आहे. संबंधितावर एकोणतीस सप्टेंबर सोमवार रोजी नवा मोंढा पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार रामेश्वर मुंडे यांनी तक्रार दिली आहे की पोलिसांचे पथक रात्री गस्तीवर असताना अठ्ठावीस सप्टेंबरच्या रात्री अकराच्या सुमारास श्रीकांत देशपांडे यांनी पोलिसांना रेल्वे स्टेशन समोरून जात असताना दुचाकीवरील दोघांनी ही बॅग हिसकावल्याचे सांगितले. सदर बॅगमध्ये लॅपटॉप, पाच लाख दहा हजार रुपये होते असे सांगितले. मोठ्या प्रमाणात रक्कम असल्याने पोलिसांनी तत्काळ हालचाल सुरू केली. परभणी शहरात नाकाबंदी करण्यात आली. घटनास्थळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक मांजरमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दळवे, पोलीस उपनिरीक्षक भोसले, अर्जुन टरके, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक दाखल झाले. संशयिताची विचारपूस करण्यात आली. पोलिसांना सी सी टी व्हीचे फुटेज तपासले असता तक्रार घेऊन आलेला युवक स्वतः शर्टावर माती लावताना दिसून आला. युवकाजवळ कोणतीही बॅग नव्हती. पोलिसांनी विश्वासात घेत त्याची चौकशी केल्यावर संबंधिताने माझ्याजवळील कोणतीही बॅग हिसकावून घेतली नाही, शेअर मार्केटमध्ये पैसे घातलेले आहेत, कुटुंबाच्या भीतीने तणावात खोटा बनाव केल्याचे सांगितले. पोलिसांची दिशाभूल करणे, त्यांना खोटी माहिती दिल्याप्रकरणी युवकाविरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.